आज भांडूपमध्ये बसून संजय राजाराम राऊतला कि हसीन स्वप्ने पडत होते काल अमित दौऱ्या संबंधित बोलत असताना की भारतीय जनता पक्षाकडे तळागाळात कार्यकर्ते राहिलेले नाहीत आणि म्हणूनच अमित भाईनी अमित शहा साहेबांनी भूथ लेवलचे उभाटा आणि तुतारीचे कार्यकर्ते फोडा असं सांगितलं अशा पद्धतीचा जावही शोध या संजय राजाराम राऊतनी लावलेला आहे अमित शाह साहेबांचा बोलण्याचा अर्थ एवढा होता की बूथ स्तरावर भारतीय जनता पक्षाला मजबूत करा बूथवर लक्ष ठेवा आपला बूथ जेवढा मजबूत असेल तेवढीच सोपी आपल्याला निवडणूक जाईल आणि म्हणून काही उदाहरणं त्यांनी आमच्या समोर ठेवली आणि ज्याच्यामुळे निवडणुकीच्या एकंद्रित प्रक्रियामध्ये प्रक्रियेमध्ये महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून आमचं मतदान कसं वाढेल या बाबतीमध्ये अतिशय सुंदर मार्गदर्शन आदरणीय अमित शाह साहेबांनी काल आमकांना सगळ्यांना केलं पण ज्या संजय राजाराम राऊतनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही आहे त्याला निवडणुकीचं अर्थ हे कधीच काढणार नाही साधा राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये हा अर्धा मताने निवडून आलेला आहे ती पण निवडणूक ह्याला व्यवस्थित जिंकता आलेली नाही आणि हा आम्हा लोकांना निवडणुकीची गणित शिकवायला जातोय म्हणून आमच्या अमित शहा साहेबांच्या कालच्या दौऱ्यानंतर मला विश्वास आहे महायुतीचं सरकार हे अतिशय भक्कम पद्धतीने महाराष्ट्रामध्ये परत येत आहे आणि त्यासाठी अमित शहा साहेबांचा हा दौरा कारणीभूत ठरेल एवढं मी विश्वासाने आपल्याला सांगतो त्याचबरोबर आज संजय राजाराम राऊत गांधीजींवर प्रेम फार उफडून येत होत आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला देश गांधीजींचा देश म्हणून कसा ओळखला जातो पण तसं पाकिस्तानमध्ये पण भारत देश हा गांधीजींचा देश आहे अशा पद्धतीचं ओळख निर्माण करण्यामध्ये ते कारणीभूत आहे कारण का फाळणी नेमकं का झाली याबद्दलचा थोडा अभ्यास संजय राजाराम राऊतनी केला असता तर आज असे मोठे मोठे वक्तव्य केले नसते पण याही पुढे मी सांगेन गांधीजींबद्दल बोलण्याच्या अगोदर संजय राजाराम राऊतने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे कधी विचार कधी भाषण नथुराम गोडसेंवरची भाषण गांधीजींवर भाषण कधी जुने संदर्भ त्यांनी काढावेत आणि मग अगर तू स्वतःला बाळासाहेबांच्या सैनिक अगर स्वतःला अगर तुझी ओळख सांगत असेल तर मग बाळासाहेबांचे गांधीजींबद्दल विचार बाळासाहेबांचे नथुराम गोडसेंबद्दलचे विचार याही बाबतीमध्ये थोडा महाराष्ट्राला माहिती दे कळून दे एवढी एवढा सल्ला हा सल्ला मी संजय राजाराम राऊतला दे अमित शहाना स्वप्न दोष झालेलं आहे अमित शहा संपूर्ण देशाचे गृहमंत्री आहेत आणि ते गल्लोगल्ली महाराष्ट्रात फिरत होते त्यांना शोभत नाही संजय राऊत मी म्हणून बोललो ना ज्या संजय राजाराम राऊतने स्वतः एक सरपंचाची निवडणूक लढवली नाहीये स्वतः एक कॉर्पोरेशनची निवडणूक लढवली नाहीये तोच अशा वक्तव्य करू शकतो अमित शाह साहेब देशाचे गृहमंत्री असतील पण त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते आहेत भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत म्हणून देशाच्या गृहमंत्री सांभाळत पद सांभाळत असताना त्यांना स्वतःच्या कर्तव्याची जाणीव आहे की माझा पक्ष आणि माझी संघटना ही किती महत्वाची आहे त्याला किती वेळ द्यायला लागतो मी कुठल्याही मोठ्या पदावर असलो तरी माझी पक्ष आणि माझी संघटना ही मजबूत झाली पाहिजे ही भावना अमित शाह साहेबांमध्ये असल्यामुळे ते अशा पद्धतीचे कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी वारंवार महाराष्ट्रात येत आहेत पण हे संजय राजाराम राऊतला ना कळणार नाही कारण का ह्याचा का मालक जो पक्षप्रमुख पण आहे होता आणि मुख्यमंत्री पण होता पण मुख्यमंत्री असताना स्वतःच्या पक्षाला वेळ देऊ शकला नाही स्वतःच्या पक्षाच्या आमदाराला वेळ देऊ शकला नाही आणि म्हणूनच तर शिंदे साहेबांना भूमिका घ्यायला लागली शिवसेना नावाची संघटना टिकवण्यासाठी म्हणून अमित शाह साहेब हे काय रसायन आहे हे संजय राजाराम राऊतला कधी कळणार दो नाही दोन हजार एकोणतीस ला एकशे चाळीसच्या खाली येतील असं संजय राऊत मानल दोन हजार एकोणतीस येणार एकोणतीस साली ज्या निवडणुका होतील त्यामध्ये भाजप एकशे चाळीसच्या खाली येईल असं लोकसभेत लोकसभेचे कुठली लोक बाकी खरे ठरलेले नाही आमचं महायुतीचं सरकार आल्यापासून दर दोन दोन महिन्यांनी हा आणि तो आदित्य ठाकरे सरकार पडण्याची मुहूर्त देत बसलेले आहेत शेमड्या मुलांसारखे कधी याची एकही तारीख खरी ठरली नाही म्हणून दोन हजार एकोणतीस पर्यंत आज संजय राजाराम राऊत नेमकं कुठल्या झाडावर असेल कोणाचा झेंडा घेतला असेल किंवा कोणाच्या पगारावर जगत असेल ह्याच्याबद्दल जरा विचार करू आणि मग दोन हजार एकोणतीसचा विषय करू नरेंद्र मोदी आणि अमित शहा पासून महाराष्ट्राला धोका आहे गेल्या अडीच वर्षापासून महाराष्ट्राची लूट होत आहे याला महाराष्ट्र खतम करायचं आहे मराठी माणूस खतम करायचा आहे करा महाराष्ट्राचा स्वाभिमान फोडून काढायचा आहे असं संजय राऊत म्हणतात महाराष्ट्राला सर्वात मोठा धोका ह्या मातुश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या वीस करून आहे जेणे मुख्यमंत्रीच्या काळात किंवा मुंबई महापालिकेमध्ये आपली सत्ता असण्याच्या काळात मुंबईला लुटली मुंबई ओरवडली आणि एवढी ओरबडली आहे की मातोश्रीचं एक तर दोन झालेला आहे म्हणून अमित भाई आणि आमच्या मोदी साहेबांवर बोट उचलण्या अगोदर तुझ्या मालक उद्धव ठाकरे जो आहे त्यांनी जे काही ओरबडण्याचा जो मुंबई ओरबडण्याचा जो काही कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे तो पहिला त्याला संपवायला सांग कारण का मुंबई आणि महाराष्ट्राला खरा धोका कोणाकडून असेल तर उद्धव ठाकरे नावाच्या व्यक्तीवरून आहे तो जेवढे दिवस महाराष्ट्रामध्ये राहील तेवढ्यापर्यंत महाराष्ट्राच्या जनतेला <coughs> सुखानी आणि सुरक्षित राहायला देणार नाही म्हणून त्याला जेवढं लवकर आहे त्याला लंडनला पाठवून द्या तेवढं लवकर सुखी महाराष्ट्राची जनता होईल महाराष्ट्राची इंच इंच, इंच जमीन महाराष्ट्रातील संस्था उद्योग अदानीच्या घसात घातले जात आहेत ही संपत्ती जरी अदानीच्या नावावर असली तरी या दौलतीचे मालक नरेंद्र मोदी आणि शाह आहे असा आरोप आम्ही पण तो बोलतो ना संपत्ती श्रीधर पाटणकरांच्या नावाने असले तरी घरमालक हे रश्मी ठाकरे आणि उद्धव ठाकरे जायच हे असंच उदाहरण आहे आता अदानी असतील अंबानी असतील ह्यांच्या माध्यमातून अगर देशामध्ये गुंतवणूक येत असेल तिथे विकास होत असेल तर ह्याच्या ह्या नावानी एलर्जी असण्याचं काही कारण नाही आणि दिवसा सकाळी दहा वाजता ह्यांनी अदानी आणि अंबानींना शिवाय घालायच्या त्यांच्या नावाने खडी फोडायची आणि रात्री रात्र झाल्यावर ह्याच्या मालकाने अदानी आणि अंबानींना मातोश्रीवर बोलून घ्यायचं हा हा त्यांचा दुटप्पी कार्यक्रम आहे बंटी आणि बबलीचा म्हणून ह्याच्या शब्दावर ह्याचा स्वतःचा मालक विश्वास ठेवत नाही महाराष्ट्राचा दूरची वाट आहे अमित शाह एकनाथ शिंदे व अजित पवार यांचे बॉस आहेत मालकाला भेटायला त्याचा जावेच लागणार नाहीतर मालक संस्थेतून काढून टाकील असं सांगतात म्हणूनच तू गेल्या दोन दिवसा अगोदर संजय राजारामराव दिल्लीला गेला होता का कारण का याचा खराब बॉस आता दहा जनपतला बसतो पगार आजकाल राहुल गांधीच्या जवळच्या माणसाकडून येतो असं आम्ही ऐकलेलं आहे म्हणून बॉस तो बोलायचाच असेल तुझा बॉस पण तो दहा जनपद आणि तिथे बसतोय आणि अमित भाई शाह हे देशाचे नेते आहेत महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी सत्तेमध्ये आहेत आणि म्हणून आपल्या नेत्यांशी बैठक करत असताना आम्हाला ह्याच्या सर्टिफिकेटची गरज नाही अमित शहाच्या वक्तव्यानंतर माझ्या बैठकीत वडंट्टीवारांनी टीका केली आहे ते म्हणतात मोदी सरकार आता उघड्या घेऊन सत्तेत आलं आहे भाजप महाराष्ट्रात हा पंधरा वर्ष तरी दिसणार नाही म्हणजे वडेटवारांना सांगेन की तुमच्या काँग्रेसची जी अवस्था काय झाली पहिले ती बघा एवढी ताकद लावून पण शंभरच्या पुढे तुम्ही जाऊ शकला नाही कशाला भारतीय जनता पक्षावर बोलताय उद्या निवडणुकीच्या नंतर भारतीय जनता पक्षाच्या दारावर अगर यायला लागलं तर मग उगाच तर आतापर्यंत वाईटपणा घेऊ नका कारण का तुमचा इतिहास काय आहे हे सांगायला आम्हाला लावू नका तुम्ही जेव्हा आमच्या बरोबर बाहेरगावी फिरायला गेलेला आहे तेव्हा सोनिया गांधीजींच्या आणि ह्या गोष्टीच्या काय काय तुम्ही नावं ठेवायच्या आणि तेव्हा आम्हाला तुम्हाला कसं गप्प बसवायला लागायचं हे विजय वडेट्टीवारांना कधीतरी आठवण करून द्यायला लागेल मग माझा यांनी असा आरोप केलाय की एटीएम बंद एटीएम बंद होते बंद होऊ नये म्हणून मोदी शाह महाराष्ट्रात येत आहेत काय एटीएम होऊ नये म्हणून महाराष्ट्रात मोदी शहा येतात ज्यांनी जरांगी यांना मदत दिली रसद पुरवली त्यांना आम्ही पाडणार रोहित पवार राजेश टोपे यांच्यासाठी उमेदवार आम्ही पाडणार असं लक्ष्मी हाकेरीचं वक्तव्य ऐकलेलं नाही या विषयावर धर्मवीर दोन स्वतः पाहिलेला आहे सत्य त्या चित्रपटाच्या माध्यमातून परत एकदा बाहेर आलेला आहे उद्धव ठाकरेंचं घाण राजकारण हे मोठ्या स्क्रीनवर आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतं आणि कुठल्या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेजींना तो निर्णय घ्यायला लागला उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व कसं विकायला काढलेलं आणि बाळासाहेबांच्या विचारांना कशी तिलांजली दिलेली हे खुल्या डोळ्याने मोठ्या स्क्रीनवर पाहायचं असेल तर धर्मवीर जाऊन पहावं जेणेकरून कळेल की आज शिवसेना आणि हिंदुत्व वाचवण्यामध्ये एकनाथ शिंदेजींचा काय मोठा सहभाग आहे हे आपल्याला स्वतःला पाहायला मिळेल मोदी और अमित शाह हे दोन महाराष्ट्र ये दोनों से महाराष्ट्र को धोखा है ऐसा संजय राव देखिए संजय राजाराम राव को असली धोखा किससे है अभी तक समझ में नहीं आया महाराष्ट्र को असली धोखा उद्धव दो ठाकरे जैसे हिंदू विरोधी लोगों से ही है जो जिनके कैंडिडेट जब भी लोकसभा में जीते वो कैंडिडेट के विजय मिवणूक में विजय रैली में अगर पाकिस्तान के झंडे लहराए है जाते हैं पाकिस्तान जिंदाबाद बोलाए जाता है तन से जुदा के नारे दिए जाते हैं तो महाराष्ट्र को और देश से सबसे बड़ा धोखा ये उद्धव ठाकरे जैसे पाकिस्तान एजेंट से ही है